आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वेव्ज शिखर परिषद एक नव्या युगाची नांदी असल्याचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मुंबईत आयोजित वेव्ज परिषदेत काल सांगितलं. अनेक जागतिक कंपन्यांनी या संदर्भात भारतासोबत काम करण्याची तयारी दर्शवली असून गुगल, मेटा आणि मायक्रोसॉफ्टसह सात जागतिक कंपन्यांनी वेव्ज परिषदेदरम्यान इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीसोबत सामंजस्य करार केला. आज या परिषदेची सांगता होत आहे. येत्या दहा मे पासून नागपूर जिल्ह्यातील सर्व पेट्रोल पंपांवर डिजिटल पेमेंट अर्थात PhonePe, Paytm, Google Pay, credit card, debit कार्डद्वारे होणारी पेट्रोल आणि डिझेलची विक्री बंद करण्यात येणार असल्याची माहिती विदर्भ पेट्रोलियम डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष यांच्याकडून काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. काल तीन मेच्या रात्री जम्मू काश्मीरमधील कुपवाडा, बारामुल्ला, पुंछ, राजौरी, मेंढर, नौशेरा, सुंदरबनी आणि अखनूरच्या समोरील भागात नियंत्रण रेषेवर पाकिस्तानी लष्करानं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. भारतीय सैन्यानं त्याला त्वरित प्रत्युत्तर दिल्याचं सैन्यातर्फे कळवण्यात आलं आहे. सांगली जिल्ह्यातील येरळावाणी या सामुदायिक रेडिओला केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालयाच्या नॅशनल कम्युनिटी अवॉर्डमधलं most innovative community engagement award या विभागात प्रथम क्रमांक मिळाला आहे. जत तालुक्यातील जालिहाळ बुद्रुक आणि परिसर या येरळच्या प्रकल्प विभागात हा रेडिओ ऐकू येतो. या भागात होणारी लहान वयातील लग्ने, मुलगाच हवा यासाठी केली जाणारी एकापेक्षा जास्त लग्ने या विषयावरील कथा नाट्यरूपांतरित करून स्पर्धेसाठी येरळा वाणीनं पाठवली होती. या कार्यक्रमाला प्रथम पारितोषिक मिळालं आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठीची चाचणी नीट परीक्षा आज होणार आहे. राज्यात पस्तीस शहरांमध्ये दोन लाख एकोणऐंशी हजार विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. हवामान. आज पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यात तसेच अमरावती इथं विजेच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांना प्रसारित होईल. नमस्कार.